नमस्कार, News Danka मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही घटना अशा असतात ज्या आपल्याला दाखवल्या जात नाहीत किंवा त्यांची चर्चा केली जात नाही. काही लोकांसाठी ती चर्चा आवश्यक नसते, पण News Danka च्या या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही अशा घटना आपल्यासमोर मांडणार आहोत ज्या आपल्याला कळणं आवश्यक आहे. नमस्कार, मी Mahesh Vichare. मित्रांनो, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम येथे निरपराध भारतीयांना मारल्यानंतर भारताने जी ऑपरेशन सिंदूरच्या रूपात कारवाई केली त्यामुळे पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. तरी आपण कसे अण्वस्त्रधारी देश आहोत अशा फुकटच्या बाता पाकिस्तान मारत होता. प्रत्यक्षात अण्वस्त्र डागण्याची क्षमता पाकिस्तानमध्ये नाही हे स्पष्ट झालं. भारताने त्यांचे एअरबेस, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेच, पण आपल्या हवाई दल प्रमुखांनी हे स्पष्ट केलं की आपण त्यांची कोणती विमानं पाडली, किती पाडली. या सगळ्या परिस्थितीत पाकिस्तानची आर्थिक स्थिती किती नाजूक आहे याचेही अनेक दाखले नियमितपणे समोर येत असतात. हाती नाही आणा पण मला बाजीराव म्हणा अशीच काहीशी पाकिस्तानची स्थिती आहे. त्यांचे पंतप्रधान Shahbaz Sharif, त्यांचे लष्कर प्रमुख आणि फील्ड मार्शल Asim Munir हे सतत कटोरा घेऊन अमेरिकेच्या व्हाईट हाऊससमोर उभे असतात. तिथे जेवणावळी झोडतात आणि आपल्या देशात परततात. पण त्या पाकिस्तानातील सर्वसामान्यांची काय स्थिती झाली आहे याची त्यांना फिकीरही नसते. मागे एकदा पिठासाठी पाकिस्तानात झालेली हाणामारी, चेंगराचेंगरी आपण पाहिलेली आहे. ती त्यांची आर्थिक स्थिती दर्शवते. आता आणखी एक घटना घडली आहे, ती म्हणजे पाकिस्तानींना आता उत्तम दर्जाची ब्लेड्स, आंघोळीचा साबण, शेविंग क्रीम हे मिळणंही मुश्किल होणार आहे. तिथे असलेल्या प्रॉक्टर अँड गॅम्बल कंपनीने आपला गाशाच गुंडाळलेला आहे. अमेरिकन मुख्यालय असलेल्या या कंपनीने या आठवड्यात अधिकृत घोषणा केली की पाकिस्तानातील सर्व उत्पादनं आणि व्यावसायिक उपक्रम ते बंद करत आहेत. त्यात सुप्रसिद्ध जिलेट पाकिस्तान ही रेझर विभागाची युनिटही समाविष्ट आहे. कंपनीने सांगितलं की पाकिस्तानमधली अस्थिर आर्थिक स्थिती, परकीय चलनाची टंचाई आणि वाढलेला खर्च यामुळे स्थानिक व्यवसाय चालवणं आता कठीण होत गेलेलं आहे. या निर्णयामुळे पाकिस्तानमधून बाहेर पडणाऱ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांची यादी वाढत चाललेली आहे. यापूर्वी Shell, Pfizer, Total Energies, Microsoft आणि टेलनॉर यासारख्या मोठ्या कंपन्यांनी पाकिस्तानमधील आपले व्यवहार बंद केले. मध्यंतरी एक कॉल सेंटर पाकिस्ताननी लुटल्याचा व्हिडिओसुद्धा समोर आला होता. त्यातील सगळ्या महागड्या वस्तू पाकिस्तानींनी पळवल्या होत्या.
Procter and gamble he company 1991 साली पाकिस्तानच्या बाजारपेठेत आली आणि थोड्याच काळात ती तेथील अग्रगण्य उपभोग्य वस्तू उत्पादक कंपन्यांपैकी एक बनली. वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय ब्रँड्सनी पाकिस्तानातील लाखो ग्राहकांच्या दैनंदिन जीवनात स्थान मिळवलं. कमी किमतीत दर्जेदार वस्तू उपलब्ध करून देणाऱ्या P&G म्हणजेच प्रॉक्टर अँड गॅम्बलने सामान्य नागरिकांमध्ये विश्वास संपादन केला होता. P&Gच्या या निर्णयाने पाकिस्तानात संताप पण आहे आणि घबराटही. अनेक नागरिकांनी सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा पाऊस पाडलाय. लाहोरमधला एक नागरिक नदीम म्हणतो, 24 कोटी पाकिस्तान्यांना अजूनही साबण, डिटर्जंट आणि शेव्हिंग क्रीमची गरज आहे. त्यामुळे प्रॉक्टर अँड गॅम्बलचा निर्णय आम्हाला पटलेला नाही. इस्लामाबादमधला एक अभियंता जावेद इक्बाल म्हणतो, मी गेल्या अनेक वर्षांपासून जिलेटचे ब्लेड वापरत आलो आहे, पण गेल्या 3 महिन्यापासून ते बाजारात मिळतच नाही. आता ट्रीट हा पाकिस्तानी ब्रँड एकमेव पर्याय आहे, पण त्याची गुणवत्ता फारच निकृष्ट आहे. प्रॉक्टर अँड गॅम्बल निघून गेल्यानंतर आता आपण Ariel, Safeguard, Vicks, Pampers, Pantene, Head and Shoulders यासारखी उत्पादनं सुद्धा आयात करणार आहोत की काय, अशा पद्धतीचा सवाल सुद्धा एका नेटकर्त्याने विचारलेला आहे. दरम्यान काहींनी या संधीचा वापर करून व्यंगात्मक पोस्टही टाकल्या. एका पोस्टमध्ये लिहिलं होतं की प्रॉक्टर अँड गॅम्बलचा प्रवक्ता म्हणतो, पाकिस्तानमध्ये लोक आंघोळ करत नाहीत, कपडे धुत नाहीत, त्यामुळे व्यवसाय तोट्यात गेला. विजेचे आभाळाला भिडलेले दर, ढासळलेली पायाभूत सुविधा, परकीय चलनाचा अभाव आणि राजकीय अस्थिरता या सगळ्या कारणांमुळे बहुराष्ट्रीय कंपन्यांसाठी पाकिस्तानमध्ये व्यवसाय करणं जवळपास अशक्य झाले. जिलेट पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की यामुळे तरी निदान पाकिस्तानी शासकांना देशातील आर्थिक स्थितीचं आकलन होईल. पाकिस्तानमध्ये सध्या महागाई 25% अधिक आहे. रुपया गेल्या 2 वर्षात 40% घसरलाय आणि विदेशी चलनसाठा अत्यंत कमी झालाय. परिणामी हे असे अनेक उद्योग बंद पडलेले आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने मे महिन्यात सिंधू जलसंधी स्थगित करून पाण्याचा प्रवाह थांबवला होता. एकूणच पाकिस्तानात दाढी करायला ब्लेड नाही, आंघोळीसाठी साबण नाही आणि पाणी नाही. तेलही गेले, तूपही गेले, हाती राहिले धुपाटणे, अशीच काहीशी अवस्था आहे. काही दिवसांपूर्वी आशिया कप क्रिकेट स्पर्धा झाल्यानंतर पाकिस्तानचे मंत्री आणि आशियाई क्रिकेट कौन्सिलच्या अध्यक्षांनी ट्रॉफी स्वीकारण्यास भारतीय संघाने नकार दिल्यावर ती ट्रॉफी घेऊनच ते पळून गेले होते. आता ती चोरलेली ट्रॉफीच पाकिस्तानच्या हाती शिल्लक राहिलेली आहे. एकीकडे रोजच्या रोज भारताची अवस्था कशी बिकट होत चालली आहे हे परदेशात जाऊन घसा फोडून सांगणाऱ्या राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांना भारतातील अर्थव्यवस्थेची नेमकी स्थिती काय आहे याचं आकलन झालेलं नाही.
पण ते व्हायला पाहिजे. आताच आपण नवरात्रीचा उत्सव साजरा केला, त्याआधी GSTत घट करण्याचा निर्णय नरेंद्र मोदी यांनी घेतला. त्यानंतर घटस्थापनेपासून भारतीय अर्थव्यवस्थेला एक उत्सवी स्वरूप आलेलं आहे. गेल्या 10 वर्षातील भारताच्या ग्राहक अर्थव्यवस्थेचा सर्वोच्च उत्सव या निमित्ताने साजरा झाल्याचं स्पष्ट होते. तशा पद्धतीच्या बातम्यासुद्धा आपल्याला वाचायला मिळतील. नवरात्रीत विविध वस्तूंच्या विक्रीचे आकडे स्तंभित करणारे आहेत. वाहनं, इलेक्ट्रॉनिक्स आणि उपभोग्य वस्तू क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर या उत्सवी काळात खरेदी झालेली आहे. भारताची सर्वात मोठी वाहन उत्पादक कंपनी मारुती सुझुकीने नवरात्रीत 100% वाढ नोंदवत गेल्या दशकातील सर्वोत्तम कामगिरी केली. कंपनीने सणाच्या पहिल्या आठवड्यात 3.5 लाख बुकिंग्स मिळवली आणि जवळपास 1.5 लाख गाड्या वितरित केल्या. फक्त पहिल्याच दिवशी 30,000 वाहनांचं वितरण झालं. कंपनीच्या 35 वर्षांच्या इतिहासातील हा सर्वोच्च आकडा मानला जातो. गेल्या वर्षी याच ठिकाणी 85,000 इतक्याच गाड्या फक्त विकल्या गेल्या होत्या. इतर वाहन उत्पादक कंपन्यांनी उत्सवी विक्री केली. त्यात महिंद्रा अँड महिंद्राने XUV 700, Scorpio N यांनी 60% वाढ नोंदवली. ह्युंदाईच्या विक्रीत SUV मॉडेलचा हिस्सा 72%पेक्षा अधिक होता, ज्यात क्रेटा आणि व्हेन्यू या मॉडेलची मागणी सर्वाधिक होती. टाटा मोटर्सने अल्ट्रोज, पंच, नेक्सन, टियागो यासारख्या मॉडेल्समुळे 50,000हून अधिक वाहनांची विक्री केली. हिरो मोटोकॉर्पच्या शोरूममध्ये ग्राहकांची गर्दी दुपटीने वाढली, तर बजाज ऑटोनेही मजबूत विक्री नोंद केलेली आहे. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातही उत्साह पाहायला मिळाला. हायरच्या विक्रीत 85% वाढ झाली आणि त्यांच्या 85 इंच आणि 100 इंच प्रीमियम TV मॉडेल्सचा दिवाळी स्टॉक जवळजवळ संपलेला आहे. कंपनीने दररोज 300 ते 350 युनिट्स 65 इंच टीव्हींची विक्री केली. LG electronics इंडियाने घोडदौडीसारखी वाढ झाल्याचं सांगितलं, तर गोदरेज अप्लायन्सनेही 2 अंकी वाढ नोंदवली. विजय सेलच्या विक्रीत 20% वाढ, तर रिलायन्सने 20 ते 25% वाढ नोंदवली, ज्यात मोठ्या स्क्रीनचे TV, smartphones आणि फॅशन आयटम्स यांचा सर्वाधिक वाटा होता. वर्षातील पहिला अर्धा उत्सव काळ म्हणजे ओणम, दुर्गापूजा, दसरा या काळात वार्षिक उत्सवी विक्रीपैकी 40 ते 45% भाग येतो. या काळातच भारतातील सर्वात मोठा ग्राहक खर्च नोंदवला जातो आणि 2025मध्ये या काळाने अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी दिल्याचं विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे GSTत केलेली घट किती महत्त्वाची ठरली हे या निमित्ताने स्पष्ट झालं. GSTत घट झाल्याचे विरोधक राजकारण करत होते, पण त्याचा उत्सवी फायदा झाल्याचं आता आकड्यांनीच सांगितलंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.